सर सर सगळ्यात महत्वाची गोष्ट, आजचं हे बजेट आहे. विरोधकांचं मत आहे की हे बजेट फक्त कागदावरचं आहे, या बजेटमधून काही साध्य होणार नाही.
मागच्या देखील अडीच वर्षामध्ये बजेट आपण बघितली, सरकार आपण बघितलं, अशा लोकांना याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. हे बजेट महिला भगिनींचं बजेट आहे, हे बजेट युवा वर्गाचं बजेट आहे, हे बजेट जे आहे हे शेतकऱ्यांचं बजेट आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जनतेच्या मनातलं बजेट आज अजितदादांनी जाहीर केलं म्हणून काही लोकांना पोटसूळ उठलेला आहे. जे विरोधक टीका करतायत त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत की त्यांनी पंचवीस वर्ष असंच आमचं विरोधक म्हणून काम करावं.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ह्या बजेटमध्ये फक्त एक जास्त बजेट दाखवण्यात आलं असं असं पण मत आहे.
हे विधानसभेच्या पार्श्वभूमीवरचं बजेट नाही, हे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातलं बजेट आहे, जे महिला भगिनींसाठी आम्ही जाहीर केलंय, जे युवा वर्गासाठी जाहीर केलंय, जे उद्योजकांसाठी जाहीर केलंय, जे शेतकऱ्यांसाठी जाहीर केलंय. प्रत्येक घटकासाठी आजचं बजेट हे पेश झाल्यामुळं काही लोकांना राग आलेला आहे, ते आकांडांडव करतायत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद. आपण पाहतोय आपल्यासोबत होते या ठिकाणी उदय सामंत सर. उदय सामंत हे या ठिकाणचे उद्योगमंत्री आहेत आणि यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे की या ठिकाणचं जे बजेट आहे हे त्यांचं मत आहे की हे बजेट फक्त कागदावरचं बजेट नाही, तर विशेष म्हणजे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे बजेट दाखवण्यात आलं नाही तर हे बजेट हे विरोधकांची पोटदुखी असल्यामुळे हे बजेट घेण्यात येत आहे असंही काही लोकांचं मत आहे. पण याच्यामध्ये उदय सामंत यांनी सांगितलं की हे बजेट हे सर्वसामान्यांचं बजेट आहे, या बजेट शेतकऱ्यांचं बजेट आहे, या बजेटमध्ये शेतकरी आणि सर्वसामान्य भगिनींसाठी या ठिकाणी जास्तीत जास्त रक्कम या ठिकाणी देण्याचा हे करण्यात आला असे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. Cameraman Devashish Kumar sir, Swapnil Dudhare, DESHONNATI NEWS, Mumbai.